असेल. दरवर्षी हा कार्यक्रम जानेवारी महिन्यात होणार आहे, ज्या काळामध्ये सर्व शाळा महाविद्यालयाचे स्नेहसंमेलनं असतात असं कमिटीनं ठरवलेलं आहे. आणि पुढच्या वर्षीपासून मात्र या सर्व गोष्टीचं भव्य स्वरूप असं राहणार आहे, हे आपल्या प्रास्ताविकामधून सांगतीलच. आदरणीय आमदार माननीय राजूभाई नवघरे साहेबांना अशी विनंती करतो की या कार्यक्रमाचं आपण प्रास्ताविक करावं. आदरणीय राजूभाई.
केले ते कैलासवासी स्वर्गीय विजय वाकोडे सर यांना मरणोत्तर पुरस्कार आपण त्या माध्यमातून देतोय. साहित्याच्या माध्यमातून ज्या माणसाने आमच्या मतदारसंघामध्येच नाही तर तीन जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये ज्यांचं नाव आहे आणि ते माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघातील भूमिपुत्र आहेत, इंद्रजित भालेराव सरांना आपण त्या माध्यमातून पुरस्कार देतोय. आरोग्य व वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून डॉक्टर सन्नाउल्ला खान यांचं एक उत्कृष्ट कार्य आहे, त्यांना आपण पुरस्कार देतोय. व्यापार आणि उद्योगाच्या माध्यमातून एक ग्रामीण भागातला चुडाव्यासारख्या गावामधून येऊन जो आज एका मोठ्या विदेशी कंपनीमध्ये एमडीचं काम करतायत ते कैलास देसाई साहेब चुडावा यांचा सुद्धा आपण सत्कार करतोय. अध्यात्म व धार्मिक क्षेत्रामध्ये हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर त्यांचं सुद्धा 2 मिनिटांमध्ये आगमन होत आहे, त्यांचा सुद्धा आपण इथं सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यांना सुद्धा आपण पुरस्कार देतोय. शाश्वत राजकीय विकास व राजकारण म्हणून आपण डॉक्टर जयप्रकाशजी मुंद्रा साहेबांना आपण सत्कार करतोय की ज्यांनी त्यांच्या वयाच्या वर्षात त्यांच्या जीवनामधून 40-45 वर्ष या मतदारसंघातील जडणघडणीसाठी दिलेले आहेत, त्यांचा सुद्धा आपण आज कार्यक्रमाच्या निमित्तानं सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जीवन गौरव गौरव पुरस्कारामध्ये आमटे कुटुंबीय श्री विकास बाबा आमटे यांनाही आपण त्या माध्यमातून पुरस्कार देतोय. महिला सशक्तीकरणाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं असेल तर सेंद्रिय शेत महिला बचत गट खांडेगाव यांना आपण पुरस्कार देतोय. कला व संस्कृतीमध्ये ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचा पोवाडा आमच्या बोराळा येथील असलेली गंगाधर जाधव साहेब त्यांना आपण पुरस्कार देतोय. पर्यावरणामध्ये उत्कृष्ट काम करणारे मंगेश दळवी असतील त्यांना आपण पुरस्कार देतोय. वयाचे 90 वर्ष शेवटच्या दिवसापर्यंत ज्या माणसानं पत्रकारितेचं काम केलेलं आहे आणि आमच्या शहरासाठी, आमच्या तालुक्यासाठी गौरवास्पद जे होते ते कैलासवासी उत्तमराव दगडू सर त्यांना मरणोत्तर पुरस्कार आपण त्या माध्यमातून देतोय. क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव घेतल्यानंतर या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं आणि कबड्डीच्या बाबतीमध्ये रावळे सरांना आपण पुरस्कार देतोय. कृषीच्या बाबतीमध्ये आमचे सहकारी अरुण पाटील नाटे साहेब यांना आपण पुरस्कार देतोय. या सगळ्यांना पुरस्कार यासाठी देतोय की समाजाचं देणं त्यांनी.